श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे चार महिने म्हणजे चातुर्मास काळात पाताळ लोकात पृथ्वीवर बलिराजा यांच्याकडे विश्रांती घेत असतात. या दरम्यान विश्वाची सर्व सत्ता भगवान शंकराकडे असते आणि वैकुंठ चतुर्दशी या दिवशी भगवान शंकर स्वतः विष्णूकडे जाऊन ती सत्ता पुन्हा त्यांच्याकडे सोपवून कैलास पर्वतावर हिमालयात तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विश्वाचे पालक भगवान श्री विष्णू व देवाधिदेव महादेव हे एकमेकांना मध्यरात्री बारा वाजता भेटतात. या भेटीलाच हरिहर भेट असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा विषयी आपल्याकडे साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सण उत्सवामागे काहीतरी रूपक दडलेलं असतं. हे रूपक मांडणारी एक सुंदर पुराणकथा, लोककथा आहे. पूर्वी त्रिपुर नावाचा एक असुर होता. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ त्याला मरण नको होते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्याच्यात आसुरी उन्मत्तपणा चढला. या असुराची तीन पुरे नगरी होती, त्यामुळे त्याला त्रिपुर असे नाव देण्यात आले. मिळालेला हा वर हा कल्याणासाठी वापरायचा असतो, पण त्या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतासह साऱ्यांनाच त्रास द्यायला सुरुवात करू लागला. त्याचा जेव्हा उपद्रव व्हायला लागला तेव्हा सर्व देवांनी श्री शंकराला बघ प्रार्थना केली. शंकराने त्याची तिन्ही पुरे जाळून टाकली आणि या राक्षसाचा नायनाट केला. हा दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, त्यामुळे कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरासूर संहाराचा आनंद व्यक्त करण्यासाठी दीप पेटवून ही पौर्णिमा साजरी केली जाते. घरोघरी शिवमंदिरातून आणि इतर देवालयामधून या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंकराने त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे त्याच्या मंदिरासमोरचा परिसर त्रिपुरवतीने उजळला जातो. मंदिरासमोर दीपमाळेमध्ये पणत्या लावून त्याही उजळल्या जातात. नदीच्या पात्रात प्रज्वलित केलेले दीप सोडले जातात. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सुद्धा समाप्ती होत असते. कार्तिक पौर्णिमेला गाणगापूरला सुद्धा दरवर्षी मोठा उत्सव होतो. भव्य पालखी सोहळा असतो. श्री दत्त भक्तांसाठी हा उत्सव दिवाळी इतकाच आनंददायी असतो. आपल्या मनातील अंधार घालवून मनाची दीपज्योत प्रज्वलित करावी हे सांगणे हाच या उत्सवाचा हेतू असावा.
दुसरी कथा, त्रिपुरासूर म्हणजे नक्की कोण? कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूंनी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूच्या दशावतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. अठरा पुराणामध्ये मत्स्य अवताराचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्त्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महाभारताचा कर्ण पर्वात त्रिपुरासुरांच्या वधाची कथा विस्तृत स्वरूपात मिळते. तारकासूर हा दैत्यराज व्रजांगासूर, कश्यप आणि दै दिती यांचा पुत्र आणि वारंगी यांचा पराक्रमी पुत्र होता. शंभुकी ही तारकासुराची पत्नी होती. त्यांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्मली नावाचे तीन पुत्रे होते. यांनाच त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाते. भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या वतीने तारकासुराच्या तीन पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. तिन्ही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने त्यांना नकार दिला आणि सांगितले की एखादी अशी अट ठेव जी अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल. तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. प्रभू, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरीची नगरांची निर्मिती करा आणि तिन्ही जेव्हा पुर पुरी जेव्हा अभिजित नक्षत्रात एका ओळीत येतील आणि एखादा क्रोधजित जेव्हा अत्यंत शांत अवस्थेत असंभव रथ आणि संभव बाण यांचा सहार घेऊन सहारा घेऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू होऊ देत. ब्रह्मदेव म्हणाला, तथास्तु. अटीनुसार त्यांना तीन पुरी नगरे प्रदान करण्यात आली. तारकाक्षसाठी सुवर्णपुरी, कमलाक्षासाठी रजतपुरी आणि विद्युन्मलासाठी लोहपुरी यांची निर्मिती विश्वकर्माने केली. या तीन असुरांचा त्रिपुरासुर म्हणत असत. या तीन भावांनी या तीन नगरात राहून सर्वत्र लोकात दहशत पसरवली. ती जि ते जिथेही जात होत तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढेच नव्हे तर देवतांनी त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ पणाला लावले, परंतु त्रिपुरासुरांचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांना शंकराला शरण जावे लागले. भगवान शंकरांनी विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाही? देवतांनी सांगितले, आम्ही हे केले आहे. तेव्हा शंकर म्हणाला, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून पहा.
परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवाचे ते अर्धे बळ पेलू शकले नाहीत. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. सर्व देवतांनी आपापले अर्धे अर्धे बळ शंकराला समर्पित केले. आता त्याच्यासाठी रथ आणि धनुष्यबाणाची तयारी करू लागले, ज्याच्यापासून रणांगणावर त्रिपुरासुरांचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणामध्ये विस्ताराने दिलेले आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले. सूर्य आणि चंद्र चाके झाले. सृष्टी सारथी बनले. विष्णू बाण, मेरू पर्वत धनुष्य आणि वासुकी बनला. त्या धनुष्याची दोरी एक प्रकारे एक असंभव रथ आणि धनुष्य तयार झाले आणि संहाराची लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ देखील डगमगू लागला. तेव्हा विष्णू भगवान वृषभ बनून त्या रथाला जप खा जाऊन झुपले. भगवान शंकराने ते घोडे आणि वृषभायांच्या पाठीवर स्वार होऊन त्या असुर नगराला पाहिले आणि पशुपत अस्त्राचे संधान करून तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले. त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तिन्ही नगरे एकत्र होताच भगवान शंकरांनी आपल्या बाणाने पुरींना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर त्रिपुरांतक बनले. त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्राचे हृदय द्रवले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघडले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्षाचे झाड उगवले. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळे किंवा आत्मा होय. धार्मिक शास्त्रानुसार कार्तिकी पौर्णिमेला अनेक प्रकारे खास मानलं जातं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या त्रि पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसंच याला गंगा स्नान नावानेही ओळखलं जातं. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार या दिवशी स्नान, व्रत आणि तपाच्या दृष्टीने मोक्ष प्रदान करण्यात सांगण्यात आले आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे खूप फलदायी मानलं जातं. याशिवाय या दिवशी दान पुण्य करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अनेक पापाचा नाश होतो, अशी त्रिपुरारी पौर्णिमेची महती सांगण्यात येते. तसेच त्रिपुरासुराचा नाशाचे प्रतीक म्हणून काही ठिकाणी एकशे पाच किंवा सातशे पन्नास वातीची खास त्रिपुरारी वात तयार केली जाते आणि ती प्रज्वलित केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवदिवाळी म्हणून संबोधले जातं. या दिव दिवशी फक्त शिवमंदिराच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्याची आरस केली जाते. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.